आपण बसायचो ना खाली, खाली बसल्यावर हा पेन असा व्हायचा मला इथून एवढा.
अच्छा.
त्याच्यामुळे मला वाटलं, म्हणतं चला जाऊन येऊ भाऊ कडून.
आता काय वाटतंय?
तर आता बरं वाटतंय मला.
आता हा
आता मोकळं आहे, नाही तर मग आधी लय पेन होत होता, हात बिन वरती व्हायचं, मान पण होते.
आता दुखत नाही?
नाही, आता दुखत नाही. तर मान फिरवताना मला इथे त्रास व्हायचा.
अच्छा.
हात तर त्रासच द्यायचा गाडी.
आता हात वरती उचलून बघ.
नाही, आता होतोय.
ओके.
आता होतोय आता.
पेशंट आलाय अजून एक बाहेर.
पण जेव्हा मी बसायचो ना तेव्हा असा त्रास व्हायचा.
आता?
नाही, असं बसल्यावर मला त्रास व्हायचा.
आता बघ.
आता नाही होते, नाही होते. पहिले त्रास.